अक्कलकोट तालुक्यातील सुनील कुंभार या 28 वर्षीय युवा शेतकऱ्यानं उसाचा थकीत बिल आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केली.
अक्कलकोट तालुक्यातील नागूर येथील सुनील चिवडप्पा कुंभार या 28 वर्षीय युवकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील गोकुळ शुगर यांच्याकडील थकीत ऊस बिल आणि मैंदर्गी येथील बँक ऑफ महाराष्ट्रच्या कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. ही घटना 3 ते 4 दिवसांपूर्वी घडली. विष प्राशन केल्यानंतर सुनील कुंभार यांना सोलापुरातील नवनीत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचं सोमवारी निधन झालं. निधनानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पुढील प्रक्रियेसाठी दाखल केला. सुनील कुंभार यांच्या पश्चात वयोवृद्ध वडील, 2 विवाहित बहिणी आणि आई असा परिवार आहे. घरचा करता युवकच गेल्यानं कुंभार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आई वडिलांचं पालनपोषण सुनील कुंभार हाच करत होता. आई ही मानसिक आजारानं त्रस्त आहे. दरम्यान ही घटना समजताच धोत्री येथील गोकुळ शुगरचे प्रशासनाधिकारी यांनी शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची भेट घेऊन आपण मदत करतो असं आश्वासन दिलं. दरम्यान नातेवाईकांनीही संबंधित कारखाना आणि बँक ऑफ महाराष्ट्रच्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा दिला.
अत्यास बँकेने घरी जाऊन, बँकेचं महाराष्ट्र बँकेच्या मॅनेजरने घरी जाऊन त्यांच्या स्टाफने त्यांना धमकी दिल्यामुळं ते भीतीपोटी त्यांनी आत्महत्या केला आणि कारखान्याचं काही थकीत बिल होतं त्या कारखान्याला संबंधित विषयावरती स्वतः फोनवर त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी तात्काळ इथं येऊन 5 लाख रुपयाचा रोख रोख मदत आम्ही कारखान्याच्या वतीने आम्ही मुलं देऊ शकत नाही, फुल ना फुलाचं मागणी आपण 5 लाख रुपयाचा रोख स्वरूपात थोड्या वेळात आपण आणून त्यांना मदत करतो असं त्यांनी शब्द दिला आहे. आणि जोपर्यंत ते कारखान्याचे इथं पैसे येत नाही मी इथं ठाण मांडून आहे आणि त्या कुटुंबियाकडून जास्तीत जास्त शासनाकडनं, बँकेकडनं, सगळ्याकडनं जे काही शक्य होईल ते मदत आपण मिळवून देऊ. अन्यथा त्या संबंधित बँकेवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथला बॉडी आम्ही हलू देणार नाही. ही आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ठाम भूमिका आहे.
ನಾವು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಚೌಡಪ್ಪ ಸೈದಪ್ಪ ಕುಂಬಾರ, ನೀವು ನಮ್ಮದು ಮಗ 10 ದಿನ ಹಿಂದೆ ರೋಗರ ಎಣ್ಣೆ ಕುಡಿದು ಕಿಸಿಂದ್ರೆ ಆತ್ಮಹತ್ಯಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಅವ ಮರಣ ಹೊಂದ್ಯಾನ. ಮತ್ತು ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ಲ ಇವರು ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ಹಾಕ್ಲಾರ ಬಟ್ಟಾಕ. ಮತ್ತು ಅಂದ್ರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿಂದು ಬೋಜಾದ ಕಾಲಾಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿನವ್ರು ಬಂದು ಅವ್ರು ತಕರಾರು ಮಾಡೋದು, ಮುಂದೆ ಕಡೆ ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ಲ ಇವ್ರು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿಲ್ಲ.
ಯಾವ್ದು ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಹಾಕಿರು ಎಟ್ ಬಿಲ್?
ಗೋಕುಳ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಕಬ್ಬು ಹೋಗ್ಯದ, ಅವ್ರ ಬಿಲ್ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ. ಮುಂದೆ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಒಂದು ತಗೊಂಡನ, ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಹಪ್ತ ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ತುಂಬಲಾರ ಬಟ್ಟಕ ಫೈನಾನ್ಸ್ದವ್ರು ಕಿರಿಕಿರಿ. ಮುಂದೆ ಇದು ಬಿಲ್ ಕುಲ್ಡಾರ ಬಟ್ಟಕ ಇನ್ನು ಮತ್ತೊಬ್ಬರ ಬಲ್ಲಿ ಅವ್ರು ರೊಕ್ಕ ತೊಗೊಂಡ್ ಕಿಸಿಂದ್ರೆ ಆ ಕಡೆ ತುಂಬೇನ.
ಇನ್ನಾಗಿ ಬಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಂದ್ರ ಅದು.
ಈ ಕಡೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಅವ್ರು ಬಿ ಟೈಮಿಂಗ್ ಬಿಲ್ ಕುಲ್ಡಾರ ಬಟ್ಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿಂದು ಮ್ಯಾಲ ಮಳಿದು ಬೆಳಿ ಒಂದು ಸರಿಯಾಗಿ ಇರ್ಲಾರ ಬಟ್ಟಕ ಅವ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡ್ಕೊಳಣ. ಇದ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಸರ್ಕಾರ ನಮ್ದು ಗೋಕುಲ ಕಾರ್ಖಾನೆ ಇವರೆಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿ ತಗೋಬೇಕು. ಮತ್ತೆ ಗೋಕುಲ ಕಾರ್ಖಾನೆ ಅವರು ಬಂದು ತಮ್ಮದು ಆರ್ಥಿಕ ಮದತ್ ಮಾಡ್ತೇಳಿ ಹೇಳುವಾಗ್ಯಾರ. ಈ ಸದ್ಯ ಪ್ರಶಾಸನದವರು ಮತ್ತು ನಮ್ದು ಇವರು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರು, ಪ್ರಶಾಸನ ಇವರೆಲ್ಲ ಬಂದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿನವ್ರು ಬಂದು ಅದೇನದ ನಿರ್ಣಯ ತೊಗೊಂಡ್ರು. ನಾವು ಬಾಡಿ ಒಯ್ದು ಅದಕ್ಕೆ ಅಂತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೇವೆ. ಒಂದು ಟೈಮ್ದಾಗ ಅವ್ರು ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಬಿ ಇಲ್ಲೇ ಕೂತಿ ಬಿಡ್ತೇವೆ. ಅವ್ರ ಸಂಘಟನೆ ನಾವು ಬಾಡಿ ಒಯ್ಯಂಗಿಲ್ಲ, ನಾವು ಏನೂ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಅದ್ರದ್ದು ಏನದ ಎಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿ ಎಲ್ಲ ಸರ್ಕಾರದ ಈ ಸದ್ಯ.